अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये आपण ह्या गोष्टीचा विचार करणार आहोत की आपले जे 4 दिवस असतात, म्हणजे 5 दिवस असतात मासिक धर्माचे, त्यावेळेस आपण असं म्हणतो की देवाची उपासना करू नये, देवाची सेवा करू नये, पूजा कार्य करू नये, त्याचबरोबर उपवास करू नये आणि केलं तर हे चांगले की वाईट. तर ह्या गोष्टीबद्दल आज आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण विचार करणार आहोत आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सुद्धा काही गोष्टी ह्यावर सांगणार आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला मी आधी एक व्हिडिओ पण टाकला होता, त्यामध्ये सांगितलं होतं की दत्तसेवा ही महिलांनी करावी की नाही आणि मासिक पाळीच्या दरम्यान ही दत्तसेवा करावी किंवा कुठलीही पूजा असू दे ती करावी की नाही. तर त्यामध्ये मी जे सांगितलं आहे ते तुम्ही जर का सर्व देवी देवतांच्या हिशोबाने जरी घेतलं की तुम्ही कुठल्याही देवाला मानत असाल, तुम्ही गणपतीला मानत असाल, तुम्ही महादेवांना मानत असाल, कोणत्याही देवाला, पण ती सगळ्यांबरोबर लागू होते, कारण ते आपले जे 4 ते 5 दिवस असतात ते खूप महत्त्वाचे असतात आणि ते सुद्धा तुम्हाला सांगते ते आपल्याला देवानीच दिलेले आहेत. कारण आपल्याला जे 4 ते 5 दिवस आपण महिनाभर जे रख रख रखडतो, सगळे कामं करतो, त्यातनं 4 दिवस आराम हा आपल्याला भेटावा म्हणून आधीच्या काळी हे 4 दिवस आपल्याला लावून ठेवलेले होते. पण आजकाल आपण कुठलीही गोष्ट पाळत नाही, आपण आता बाजूला बसू शकत नाही, आपण एका कोपऱ्यात जाऊन ते पाळू शकत नाही, कारण आपल्या मागे कामं पडलेले आहेत, त्यामुळे आपण त्या गोष्टी करू शकत नाही. पण आधीच्या काळात जेव्हा बायका सगळ्या गोष्टी, आत्ता आपल्याकडे सगळ्या उपकरणे आहेत, आपल्याकडे वॉशिंग मशीन आहे, मिक्सर आहे, आपल्याकडे सगळ्या गोष्टी म्हणजे इलेक्ट्रिकल सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, ज्याने काय होतं आपले जे कामं आहेत ते खूप सोपे झालेले आहेत. पण आधीच्या काळी तसं नव्हतं. घरातलं दळण, भांडी, धुणे, सगळे बारीक निरीक कामं, तुम्हाला सांगते दळण, ह्या सगळ्या गोष्टी घरच्या घरी व्हायच्या आणि त्यामुळे बायकांना खूप कामं पडायची आणि त्यामुळे त्या कामांपासून त्यांना सुटका म्हणून हे 4 दिवस देवानी लावून दिले होते. मासिक पाळीच्या संबंधित त्याचे निगडीत एक कथा सुद्धा आहे इंद्रदेवाची, ती कथा सुद्धा आहे. ती कथा तुम्हाला मी नक्कीच कधीतरी सांगेल, कारण त्या कथेनुसार इंद्रदेवाला जे पाप होते ते 3 पाप त्यांना ते 3 भागात वाटायला लावले होते. त्यामधलं जे एक होतं ते स्त्रियांना मिळालेलं होतं आणि त्याच्यातलंच जे तिसरा भाग जो स्त्रियांना मिळालेला आहे तोच म्हणजे हा आहे. पण त्यांनी आपलं काही वाईट नाही झाले, उलट मातृत्वाचं आपल्याला वरदान मिळालेलं आहे आणि हे मातृत्वाचं वरदान हे कोणालाच नसून फक्त स्त्रियांना ह्यासाठी मिळालं आहे, कारण स्त्रिया त्यासाठी आपण म्हणतो ना की एलिजिबल आहेत, त्यासाठी त्या कर्तृत्वान आहे, त्यासाठी त्या भाग्यवान सुद्धा मी म्हणू शकते. कारण एका मुलाला जन्म देणं हे खूप सोपं नाही आहे, हे खूप अवघड गोष्ट आहे आणि एका जीवाला जन्म देणं, त्यासाठी खूप खूप काळजी घेणं, त्यासाठी खूप प्रक्रियांमधनं जाणं हे खूप अवघड आहे आणि त्यासाठी देवाने आपल्यासाठी खूप मस्त गोष्ट लावून दिलेली आहे. तर ही जी गोष्ट आपण असं म्हणतो की हे 4 दिवस, हे अडचणीचे 4 दिवस आपल्याला देवाला शिवायचे नाही आहे, कारण काही काही गोष्टी आध्यात्मिक रिलेटेड आपल्याला अशा लावून दिलेल्या आहेत, त्यावेळेस आपल्याला आरामच करायला लावलं होतं. म्हणजे आपण एरवी ज्या गोष्टी करायचो त्या एरवी गोष्टींमध्ये देवपूजा होती, घरातली कामं होती, सगळ्या गोष्टी होत्या, तर त्याच्यातनंच आराम म्हणून देवाला न चालणारे हे 4 दिवस म्हणजे देव म्हणतो तू सगळ्याच गोष्टींमधनं आराम घे, म्हणून तुम्हाला ते 4 दिवस लावून दिलेले आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगते की हे जे तुमचं ही अशुद्धता तुमच्या शरीरातनं बाहेर पडते, म्हणजे अशुद्ध जे रक्त असतं ते तुमच्या शरीरातनं बाहेर पडतं आणि त्याचमुळे तुम्हाला जो काही जणांना बराच त्रास होतो. बरेचसे लोक मी बघितलेले आहेत की बायका म्हणजे बघितलेल्या आहेत, मुली बघितलेल्या आहेत की त्यांना खूप त्रास होतो आणि ह्या त्रासामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्ती आरामाची गरज असते. त्यामुळे तुम्हाला नक्कीच आराम करायचा आहे. त्यामुळेच तुम्हाला ह्या 4 दिवसात कुठल्याही गोष्टी करायच्या नाही आहेत. तर आता इथे गोष्ट येते आध्यात्मिकतेची, म्हणजे आपल्याला देवपूजा करायची आहे का किंवा उपवास करायचे आहे का? तर मी तुम्हाला सांगते की जर का तुमच्याकडनं होत असेल, तुमच्याकडनं उपवास, तुम्ही जर का घरात शिवत असाल, सगळ्या गोष्टी तुम्ही घरातले घरकाम करत असाल, तर तुमच्याकडनं जर का उपवास निघत असेल तर तुम्ही उपवास करू शकता. हो, फक्त पूजा मांडणी, देवाजवळ जाणं, देवाची पोथी वाचणे हे तुम्हाला करायचं नाही आहे. कारण जे 4 दिवस आहे आपण म्हणतो की विटाळशी असते, पण विटाळशी जरी आपण त्याला नाही म्हणलं तरी 4 दिवस आपण ते अडचणीचे पाळून त्या गोष्टीतनं आराम घेऊन आपल्याला जायचं आहे. कारण आध्यात्मिकचे आपण जसे म्हणतो की सगळ्या गोष्टीसाठी एक रूल्स असतात, त्याच प्रकारे आध्यात्मिक रीतीने आणि धार्मिक रीतीने सुद्धा काही रूल्स आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला त्यांना पाळायचे आहेत आणि त्याच्याचमुळे आपल्याला ह्या गोष्टींपासून थोडासा ब्रेक घ्यायचा आहे आणि मग पुढे जायचं आहे. तर उपवास हा आपल्यालाच करायचा आहे, त्यामुळे तुम्ही उपवास तर नक्कीच करू शकता, पण हो, पूजा मांडणी, पोथी वाचणे, माळ जपणे ह्या गोष्टी तुम्ही करणं टाळावं. हां, माळ जपणं म्हणजे जर का तुम्हाला माळ जपायचीच आहे तर तुम्ही तोंडातल्या तोंडात नामस्मरण करू शकता, तुमच्या बोटांवर मोजू शकता, तुम्ही कशाही गोष्टी गहू घ्या, तांदूळ घ्या, कशानेही मोजू शकता. कारण तुम्ही फक्त नामस्मरण करणार आहे, तुम्ही फक्त कुणाला हात लावणार नाहीये. देवी देवतांना कुठल्याही धार्मिक स्थळाला जाऊ नका, कारण 4 दिवस तुमच्या आरामाचे दिवस आहेत. त्याचबरोबर पूजा मांडणी, जसं मी तुम्हाला सांगितलं, कुठल्या पोथीला, कुठल्या ग्रंथाला हात लावू नका, कुठल्याही धार्मिक स्थळाला जाऊ नका, कोणाच्या शुभ कार्याला जाऊ नका. असं मी म्हणणार नाही की शुभ कार्याला गेल्याने त्यांच्या कार्यात अडचण होईल, असं नाहीये. त्यांच्या कार्यात अडचण येणं, कारण बऱ्याचशा, जसं मी तुम्हाला सांगितलं की मासिक पाळीत बऱ्याचशा लोकांना त्रास होतो, तर येणं जाणं टाळा, त्यामुळे तुमचा आराम होईल आणि त्याचबरोबर आध्यात्मिक रीतीने तुमच्या कुठल्याही गोष्टीमध्ये अडचण येणार नाही, तुमच्या कुठल्याही गोष्टींमध्ये तुम्हाला त्रास होणार नाही, तुम्हाला स्वतःहून शारीरिक त्रास होणार नाही.
या सगळ्या गोष्टी पण खूप महत्त्वाच्या आहेत. आणि जर का तुम्ही म्हणाल की उपवास करणं हे चांगले की वाईट, तर चांगले म्हणजे हे चांगलेच आहे. जर का तुमच्याकडनं जमलं तर तुम्ही चांगलं माना आणि वाईट मी म्हणणार नाही, कारण ह्याला आपण वाईट म्हणू शकत नाही. कारण जरी तुम्ही देवाला शिवत नाहीये, जरी तुम्ही पोथी ग्रंथाला हात लावत नाहीये, पूजा मांडत नाहीये, पण तुम्ही देवाचं नाव हे कायमस्वरूपी तुमच्या तोंडात ठेवताय, तर तुमच्या तोंडाने देवाचं नामस्मरण होत राहतंय. आणि स्वामींना फक्त काय पाहिजे तुम्हाला सांगते, आपल्या गुरुदेव दत्त, आपले दत्त महाराजांना, स्वामींना ह्यांना काय हवंय? ह्यांना फक्त आणि फक्त नामस्मरण हवंय. ह्यांना बाकी कुठल्याही गोष्टी, तुम्ही कितीही स्तोत्र वाचा, कितीही पठण वाचा, कितीही स्तवन वाचा, कितीही काही वाचल्याने तुम्हाला म्हणजे लाभ तर होतोच, असं म्हणत नाही मी लाभ नाही होत, पण तुम्हाला नामस्मरणाने जेवढा फायदा मिळतो तेवढा बाकीच कशाच फायदा मिळत नाही. त्यामुळे तुम्ही नक्कीच नामस्मरण करत राहा, देवाची आठवण काढत राहा. हो, फक्त तुम्ही कुठल्या धार्मिक गोष्टी करू नका, कुठे हात लावू नका. आणि उपवास करणे, देवाची आठवण करणे, ते सगळ्या गोष्टी चांगल्याच आहे, ह्या वाईट आपण म्हणणार नाही. कारण देवाला कधीच, स्वामींना स्वतःला कधी असं त्यांनी कधी स्वतः ह्या गोष्टी मांडल्या नाहीत. त्यांनी कधी विटाळशीपणा, कधी 10वा 13वा या कधी ह्या गोष्टीवर त्यांनी कधी विचारच केला नाही. त्यामुळे तुम्हाला सांगते, आपल्याला आपल्या मनाला काय पटतं हे ते करावं आणि त्याचनुसार आपण आपलं वागावं. उपवास वगैरे करणं ठीक आहे, उपवासाचे खाणं ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला सांगते उपवास का करावं, कारण आपण समजा कुठला संकल्प केलेला असेल, जसं आपले स्वामींचे 11 गुरुवार आपण करतो, दत्तगुरूंचे गुरुवार करतो किंवा मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करतो किंवा वैभवलक्ष्मीचे गुरुवार करतो, तर आपले जे अखंड गुरुवार असतात 11, 21, 108, 51 हे जे गुरुवार असतात, ह्या गुरुवारची आपल्याला सवय लागलेली असते. आणि त्याचबरोबर आता तुमच्या पाळीत एक गुरुवार जर का गेला किंवा शुक्रवार एखादा गेला तर ती सवय तुमची मोडू नये म्हणून तो शुक्रवार किंवा गुरुवार किंवा कुठलाही दिवस असू दे तो उपवास करावा. फक्त आपण देवाला हात लावू नये आणि तोच त्या ज्या गणतीत आहे त्याच्यात मोडू नये, त्याच्यात ते ॲड करू नये. म्हणजे कारण तुमची जी सवय आहे ती मोडता कामा नये. आणि त्याचबरोबर आध्यात्मिक रीतीने तुम्ही त्या दिवशी तुम्ही नामस्मरण करून तुमचा उपवास हा पार पाडू शकता. फक्त पूजा रीती नाही केली आहे म्हणून तुम्ही तो गणना करायची नाहीये. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच तुम्ही उपवास, नामस्मरण ह्या गोष्टी नक्कीच करू शकता आणि ते केलेलं नक्कीच चांगलं आहे, वाईट हे नाहीच आहे. कारण आपल्या मनाला माहिती आहे की अशा वेळेस आपण आपल्या देवाने आपल्यासाठी हे रेस्टसाठी लावून दिलेलं आहे, त्यामुळे आपण आरामच करायचा आहे. 4 दिवस झाले, चौथ्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ केली, पाचव्या दिवशी डोक्यावरनं आंघोळ केली की पाचव्या दिवशीपासून तुमचा जो नियमित कार्य आहे ते तुम्ही करायला मोकळे आहात आणि तुम्ही त्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी करू शकता. अशा रीतीने आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला खाली विचारा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा अजून एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.